नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेच असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच अकरा वर्षानंतर यंदाची मकर संक्रांतीला षटतिला एकादशीसुद्धा एकाच दिवशी आलेली आहे. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी मकर संक्रांत असून मकर संक्रांत ही दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सुरू होणार आहे. मकर संक्रांत आणि एका दिवशी एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे काही असे खास उपाय जे आहेत ते आपल्याला करायचे आहेत. ते कोणते आहेत पुढे बघणारच आहोत. मकर संक्रांतीच्या दिवशी ज्या विवाहित स्त्री असतात किंवा महिला असतात त्या सुगड्यांची पूजा करत असतात, त्यांनी नेहमीप्रमाणे तशीच करायची आहे. आणि जे एकादशीचे व्रत करतात किंवा उपवास करतात त्यांनी ते नेहमीसारखंच करायचं आहे. एकादशीच्या दिवशी तिळगुळ जे आहे तुम्हाला प्रसाद म्हणून वाटण्यासाठी सुद्धा चालतात किंवा विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात तुम्ही नैवेद्य म्हणून सुद्धा दाखवू शकता आणि तुम्ही तिळगुळ जे आहे स्वतः खाऊ शकता. मग तिळाची वडी असू दे किंवा तिळाचे लाडूसुद्धा या उपवासाला चालणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सूर्याची ऊर्जा आणि श्रीहरी विष्णूंची कृपा एकत्र येत आहे, त्यामुळे विष्णूंची पूजा करणं अत्यंत महत्त्वाचं मानलेले आहे. त्याचबरोबर विठ्ठलात विठ्ठल मंदिरात जाऊन तिळाचं तुम्ही अर्पणसुद्धा करू शकता. दानाला खूप या दिवशी महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी दान हे खूप मोठ्या प्रमाणात केलं जातं. जे काही दान तुम्हाला करायचं आहे, जी काही यथाशक्ती तुमची असेल त्याप्रमाणे तुम्ही दान करू शकता. दानामध्ये तुम्ही अर्थातच तिळगुळ देऊ शकता, वस्त्र देऊ शकता किंवा कोणतेही गोडाचे पदार्थ, मिठाईचे पदार्थ जे असते याचा समावेश तुम्ही करू शकता. षटतिला एकादशी असल्यामुळे तिळाचे सहा जे प्रकार असतात ते आपल्याला त्याचा उपाय करायचा आहे. जसे की आपण आंघोळीमध्ये तीळ टाकू शकतो, सूर्यदेवाला जल अर्पण करायचे आहे त्यामध्ये तीळ अर्पण करू शकतो, त्याचबरोबर तिळाचं उटणंसुद्धा आपण लावू शकतो. त्याचबरोबर तुम्ही तिळाचा लाडू बनवू शकता किंवा मग तिळगुळ जे आहे ते तुमच्या जेवणामध्ये त्याचा समावेश करू शकता. तर अशा पद्धतीने सहा वेळेस तिळाचा उपयोग आपल्याला करायचा आहे, ज्याने आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी आपण दान करत असतो, म्हणजेच की वाण घेत असतात किंवा देत असतात. तर अशा वेळेस काय करायचं आहे की आपण जे पण काही हळदी कुंकाचे कार्यक्रम असतात त्यामध्ये भेटवस्तू द्यायची असतात, तर त्यामध्ये आपल्याला धारदार वस्तू द्यायच्या नाही आहेत, ज्यामध्ये लोखंडाचा समावेश असेल किंवा मग अशा काही गोष्टींचा समावेश असतो जे आपल्या आर्थिक अडचणी असतील तर त्या होऊ नये म्हणून धारदार कोणत्याच वस्तूचा समावेश आपल्याला त्यामध्ये करायचा नाही आहे. दान करायचंच झालं तर कोणतंही धार्मिक वस्तू तुम्ही तुम्ही दान करू शकता. जसे की देवतांचे पुस्तक असू शकतात, ग्रंथ असू शकतात, नवीन वस्त्र असू शकतात. या सगळ्या गोष्टींचा दान तुम्ही गरजू व्यक्तींना नक्कीच करू शकता, ज्याने आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात आणि आपल्याला त्याचं योग्य फळ जे आहे ते मिळत असतं. नक्की या संक्रांतीला दान करा यथाशक्तीनुसार. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.